मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अळीसाठी सर्वात चांगलं औषध कोणतं आहे. मित्रांनो, आता बघा, अळीसाठी असे बरेच औषधे आपल्याला उपलब्ध आहे, परंतु त्यामध्ये मी एक औषध असं तुम्हाला सांगणार आहे की औषध स्वस्त आहे आणि अळीसाठी फार गुणकारी औषध आहे. तर ते औषध कोणतं आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याच्या पहिले जे मी हे औषध मारलं होतं आणि मला जो प्रतिसाद मिळाला, म्हणजे जे माझी जे कपाशी होती ते या ठिकाणी एवढी छान क्वालिटीवर येऊन गेली, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता कपाशीवरती मला जवळपास बऱ्याच अळीचं प्रमाण या ठिकाणी चमकलं होतं. तर मी शेताकडे गेलो आणि मी बघितलं की आपल्या कपाशीवरती जरा अळीचं प्रमाण जरा जास्त दिसतं आहे. तर मी त्यासाठी एक औषध आणली होती आणि ते औषध मी ज्या टायमाला फवारणी केली तर ज्या अळ्या होत्या त्या जवळपास 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण मरून पडल्या. ते औषध एवढं चांगलं आहे मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी सांगायचा उद्देश असा आहे की या ठिकाणी मी कुठल्याही कंपनीचा प्रचार करत नाही. जे मी शेताचं औषधे फवारतो ते मी तुम्हाला माझा जो अभ्यास आहे तो मी तुम्हाला त्याच्यातून हे सर्व काही सांगतो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आणि सर्वात पहिले जे कपाशी मी तुम्हाला दाखवणार आहे ते कपाशी एकदा क्वालिटी बघून घ्या. मित्रांनो, क्वालिटी अतिशय छान आहे आणि कुठलीही कपाशीवरती रोगराई पडलेली नाही आहे. सर्वात पहिले कपाशी बघा, कपाशीला कुठलेही रोगराई तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. ज्यावेळेस आम्ही ही कपाशी फवारणी चालू केली होती, 2 दिवस पहिले कपाशीला पाहिलं, कपाशीवरती अशा बऱ्याच ठिकाणी आम्हाला अळीचं प्रमाण चमकलं आणि आम्ही हे औषध आणलं. आणि आज कपाशीला जवळपास 3 ते 4 दिवसानंतर आम्ही कपाशी पाहतोय, तर या ठिकाणी एकही अळी आपल्याला दिसणार नाही. तुम्ही कपाशीचे पानं पानं बघा, तुम्हाला कुठलाच रोगराई या कपाशीवर दिसणार नाही. आणि हे जे औषध आहे, ह्या औषधाचं मी तुम्हाला का सांग, ह्या औषधाचा मला खूप अनुभव आला आहे. मी ज्यावेळेस हे औषध फवारायचा विचार केला होता तर मला असं वाटत होतं की हे औषध तेवढं उपयोगी ठरणार नाही, परंतु ज्यावेळेस मी याची फवारणी केली तर हे औषध एवढं भारी प्रमाणात मला या ठिकाणी रिझल्ट दिलं. ते तुम्ही कपाशी पाहताय, कपाशीची फुलं पाहते, कपाशीची जे डंगा केला आहे कपाशीनं आणि कपाशीचे पाणी हिरवेगार तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर तुम्हाला ना अळी दिसते, ना पांढरी माशी दिसते, ना मच्छर दिसते. तर आपल्याला हे औषध फवारताना काळजीपूर्वक फवारायचं आहे. औषध आपल्याला या ठिकाणी किती घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, त्याची आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तर चला आता आपण ह्या औषधाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या औषधाची पूर्णपणे माहिती समजून जाईल आणि तुमचा बराच या ठिकाणी फायदा होणार आहे. तर चला आता व्हिडिओ पाहून घेऊ. तर मित्रांनो, हे जे कपाशी तुम्ही जे पाहिली किती छान वाटलं का तुम्हाला या कपाशीवरती काही काही अळी तुम्हाला दिसली का कुठला रोग तुम्हाला या कपाशीवरती दिसला? दिसणारच नाही, कारण औषधे एवढी चांगली आहे. प्रचार करायचा नाही आपल्याला, इथं कुठल्याही कंपनीचा प्रचार करायचा नाही, परंतु ही औषधे मित्रांनो एकदम चांगली आहे, स्वस्त स्वस्त औषधे. आणि आपल्या शेतामध्ये हे जे औषधे आपण फवारणी केली तर तुम्ही 4-5 दिवसामध्ये एवढा रिझल्ट तुम्हाला चांगला बघायला मिळेल की अतिशय चांगला. तर चला आता ती औषधी कोणती होती ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, अळीसाठी स्पेशलिस्ट औषधी मी जी आणली ती होती इमामेटिंग. मित्रांनो, इमामेटिंग हे औषध औषधीसाठी खूप चांगलं आहे. आता मी 2-3 फवारण्या या औषधाच्या केल्या आहे, मला बराच अनुभव आला आहे. आता मी 2-3 शेतामध्ये हे औषध फवारलं तर मला एवढं भारी रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळालं की एकदम चांगलं. मी माझं शेतामधला जो रिझल्ट पाहिला तो रिझल्टचा मी तुम्हाला या ठिकाणी उल्लेख करून सांगतो आहे की अतिशय चांगलं औषध आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपाशीवरती मला जमटम बारीक अळी या ठिकाणी चमकली होती, तर मी लगेच गेलो आणि मी हे इमामॅटिक नावाचं औषध या ठिकाणी घेऊन आलो. मित्रांनो, इमामॅटिंग हे जे औषध आहे ते अळीवरती एवढं जोरदार काम करतं, एवढं जोरदार काम करतं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच कपाशी किती छान या ठिकाणी ते करून टाकतं. मित्रांनो, इमामेटिंग हे जे औषध आहे आपण त्याच्यासोबत 2-3 औषधं अजून घेऊ शकता. त्या औषधं कोणत्या आपल्याला घ्यायचं आहे बघा. हुलाला आपल्याला या ठिकाणी इमामेटिंगसोबत घ्यायचं आहे आणि बायो 303 आणि टकाटक आणि स्टिकर. स्टिकर मित्रांनो हे आपल्याला कंपल्सरी कुठलाही फवारा असो, फवारा पहिला असो, दुसरा असो, तिसरा असो, कुठलाही असो, आपण जेवढे फवारे कराल तेवढ्या फवाऱ्याला आपल्याला स्टिकर या ठिकाणी घ्यायचं म्हणजे घ्यायचं आहे. स्टिकरचा आपल्याला एवढा चांगला फायदा होतो की जर समजा आपण फवारणी केली आणि फवारणी करण्यात आल्यावर जर समजून घ्या पाऊस आला तर आपलं हे जे स्टिकर असतं ते पूर्ण चिकटपणा त्या पानावरती पूर्ण चिकटपणा असा चिटकून जातं. जेवढं काही औषध असतं ते आपल्या त्या पानामध्ये शिरून जातं आणि आपला कपाशीला जो रिझल्ट असतो तो आपल्याला चालू पाण्यामध्ये जर आपण फवारणी केली तर आपल्याला जर चालू पाणी असला तर आपण या ठिकाणी 50% रिझल्ट मिळतो. आणि जर पाऊस जर नसला आणि जमतेम फवारणी करून झाल्यावर जर 2 ते 3 घंटे पाऊस जरी आला तरी हे जे स्टिकर असं असतं की आपल्या कपाशीला चिकटपणा धरतं आणि जे औषध असते ते पानाला एकदम चिटकवून धरतं आणि कपाशीच्या फुलं पाती जे असतात त्याच्यामध्ये हे औषध असं जाऊन बसतं त्या स्टिकरमुळे. तर स्टिकर हे आपण कंपल्सरी या ठिकाणी घ्यायचं म्हणजे घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे.
असे आपण 3 ते 4 औषधे आपण या ठिकाणी घेऊन फवारा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओसारखेच मी जवळपास दररोजच्या दररोज एक तरी व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी या ठिकाणी घेऊन येणार आहे. तर तुमचे कुठले प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी भेटणार आहे. तुम्हाला कोणती फवारणी करायची आहे आणि फवारा कुठला करायचा आहे, फवारणी पहिली, फवारणी दुसरी, फवारणी तिसरी, फवारणी चौथी आणि खतं कोणकोणती द्यायची आहे, हे चॅनल स्पेशलिस्ट शेतकरी मित्रांसाठी आहे. आपले जे काही प्रश्न असले ते माझ्या समोर मांडा, मला कमेंट करा. मी तुमचे जे प्रश्न असतील ते या कमेंटच्या माध्यमातून सर्व सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.